प्रणिती.
जगदंब. हर हर महादेव नावाची नौबत पुन्हा जडेल काय आणि या हिंदवी स्वराज्याला शंभूराजाचं सपान पुन्हा पडेल काय? अहो, मातीसाठी हक्कासाठी आता खिंड कोणी लढेल काय आणि या स्वराज्याला शंभूराजाचं सपान पुन्हा पडेल काय? या स्वराज्याला शंभूराजाचं सपान पुन्हा पडेल काय? त्या शंभूसारखा शूरवीर तरुण इथे घडेल काय आणि या हिंदवी स्वराज्याला शंभूराजाचं सपान पुन्हा पडेल काय? या हिंदवी स्वराज्याला शंभूराजाचं सपान पुन्हा पडेल काय? नमस्कार, मी शिवकन्या कुमारी प्रणिती अमोल सहाने, भीरा खटोड कन्या विद्यालय श्रीरामपूर येथील इयत्ता 10वी मधील विद्यार्थिनी. आपल्यासमोर विषय मांडतीये स्वराज्याचे धगधगते यज्ञकुंड छत्रपती संभाजी महाराज. श्री शंभो शिव जातस्य मुद्रा द्यौरीव राज्यते. या महाराष्ट्र भूमीत हिंदुत्व रक्षणा स्वराज्य सिंधू राखण्या पुण्य सतेज सूर्य लाभला. ऐसा छावा शिवबाचा छावा संभाजी राजा जन्मला, संभाजी राजा जन्मला. 14 मे 1657 रोजी पुरंदरावर तोफांचा गडगडाट झाला आणि भगव्या वादळाचा शिवपुत्र संभाजी राजाचा जन्म झाला. महाराष्ट्राच्या मातीच्या कणाकणाला आणि प्रत्येक मराठी माणसाच्या मनामनाला आनंद झाला. पण हा आनंदही फार काळ टिकला नाही हो. स्वराज्याच्या महाराणी शंभूराजांच्या मातोश्री सईबाई साहेबांचं निधन झालं. आता शंभू बाळाच्या दूध दुभत्याचा प्रश्न उभा राहिला आणि त्यावेळी आई धाराऊच्या दुधावर हा देह पोचला आणि इतिहास पुटपुटू लागला. ओठ कोरडे शंभू बाळाचे, पाना धाराऊला फुटतो ग, आणि गरीबाच्या ओसरीवर बाळ शिवबाचा रडतो ग, गरीबाच्या ओसरीवर बाळ शिवबाचा रडतो ग. जगाच्या पाठीवर सगळ्यात जास्त संघर्ष कोणाच्या वाटेला आला असेल तर तो संभाजी राजा आहे. मग संभाजी कोणाला म्हणायचं? तर सईबाईंच्या पोटी जन्माला आलेलं निरागस बाळ म्हणजे संभाजी राजा. मुघल, डच, फ्रेंच यासारख्या सत्तांचा गर्दन काळ म्हणजे संभाजी राजा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे संभाजी राजा आणि सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे संभाजी राजा. महाराष्ट्रातलं माणुसकी मोजण्याचं माप म्हणजे संभाजी राजा. तुमचा, माझा आणि अखंड हिंदुस्थानाचा बाप म्हणजे संभाजी राजा. तुमचा, माझा आणि अखंड हिंदुस्थानाचा बाप म्हणजे संभाजी राजा. छत्रपती शिवरायांच्या निधनानंतर औरंगजेबाला वाटलं छत्रपतींचे स्वराज्य संपले, पण त्यावेळी मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती, अरे धगधगता लावा स्वराज्याचा छावा संभाजी राजा तलवार हातात घेऊन त्या औरंग्याला नडला. आणि फक्त नडलाच नाही तर राजा असा लढला, पित्यानं निर्माण केलेलं स्वराज्य फक्त राखलंच नाही तर ते स्वराज्य राजानं 10 पटीनं वाढवलं. तो संभाजी राजा. या शंभू राजाच्या कारकिर्दीत औरंगजेबाला एकही लढाई जिंकता आली नाही, याला म्हणायचं शौर्य. पण या महाराष्ट्राच्या मातीचं दुर्दैव, या मातीत काही फितुरांनी जन्म घेतला आणि शंभू राजाला शंभूराजाबरोबर फितुरी केली आणि औरंगजेबाचं 80,000चं सैन्य छत्रपती संभाजीराजाला पकडायला आलं. आणि मुबारक खानानं संगमेश्वर येथं संभाजीराजाला कैद केलं. उंटाला उलटं बांधण्यात आलं आणि वाजत गाजत निघाली हो दिंड. अहो, कुणीतरी यायचं, उंटाची शेपटी पिरगाळायचं, उंट तया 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 नाचायचा, अंगातले साखरदंड टोचायचे बोचायचे. रक्तबंबाळ अवस्थेतला माझा संभाजीराजा मारुतीला शेंदूर फासावा असा दिसत होता. त्यावेळी कवी कलश राजांच्या सोबत होते. मरणापर्यंत मैत्रीची साथ निभावणारे कवी कलश. आणि आणलं शंभू राजाला औरंगजेबासमोर आणलं. तसं औरंगजेबाने फरमान टाकलं की राजाला वधस्तंभाला बांधण्यात यावं आणि बांधलं राजाला वधस्तंभाला. 40 दिवस प्रचंड यातना दिल्या हो. अहो, कुणीतरी यायचं केस उपटून न्यायचं, कुणीतरी यायचं हात पाय तोडून न्यायचं, कुणीतरी यायचं डोळे काढून न्यायचं. प्रचंड यातना यातना यातना, तरी सिंहाचा छावा, अरे मेलो तरी बेहत्तर पण धर्म कधी सोडणार नाही म्हणत गरजत राहिला. याला म्हणायचं निष्ठा. ना हात उरले होते, ना पाय उरले होते, ना डोळे उरले होते. उरला होता तो फक्त शेवटचा श्वास. वधस्तंभाला बांधलेला माझा संभाजी राजा अभिमानानं आणि स्वाभिमानानं या मातृभूमीसाठी समर्पित व्हायला तयार होता. आणि आपसे जवळ आले. आपसेंनी तलवार बाहेर काढली आणि सापकन सापकन वार झाला. संभाजी राजाची गर्दन खाली पडली आणि शंभू राजा धडा वेगळा करण्यात आला. शेवटी राजाच्या तोंडून एक वाफ बाहेर पडली. वाफेबरोबर माती आकाशात उंच उडाली आणि उडणाऱ्या मातीला माझा संभाजी राजा सांगत गेला, सांगा सांगा आबासाहेबांना, तुमचा छावा मातीत नाही मेला तर मातीसाठी मेला. अहो, मातीत मरणारे काही असतात हो, पण मातीसाठी मरणारे फक्त संभाजी राजेच असतात, फक्त संभाजी राजेच असतात. मृत्यूचे आव्हान पेलून तोच वारसा आम्हा दिला. शिवरायांचा शंभू छावा अमर झाला. झुकल्या यातना, झुकला औरंग, पण छावा झुकला नाही. म्हणे कैसा हा छावा, ऐसा मर्द मराठा पुन्हा जन्मा यावा, ऐसा मर्द मराठा पुन्हा जन्मा यावा. स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. धन्यवाद.